अ, खरं तर अ, महायुतीचं सरकार विराजमान झालेलं आहे. अवघ्या काही दिवसातच मंत्रिमंडळ विस्तार होईल. मागच्या पाच वर्ष आपल्या इथं सोलापूरला स्थानिक पालकमंत्री नव्हता आणि आता सोलापूर अ, शहरामध्ये आपण बघतोय की स्थानिक पालकमंत्री हवा यासाठी फ्लेक्स लागलेले आहेत. नेमक्या काय भावना आहेत सोलापूरकरांच्या?
नमस्कार. अ, मी स- अ, एवढंच सांगू इच्छितो की बाबा गेल्या पाच वर्षे आपण अ, जे बाहेरचे पालकमंत्री होते त्याचा अनुभव सोलापूरकरांना फार आहे. कारण इथल्या स्थानिक समस्या ज्या असतील किंवा नागरिकांच्या ज्या व्यापाऱ्यांच्या समस्या आहेत, ज्या औद्योगिक अ, आहे, व्यापारपेठ आहे, या सगळ्या ज्या समस्या आहेत ते बाहेरच्या पालकमंत्र्यापेक्षा आपल्या स्थानिक पालकमंत्र्यांना जेवढे माहिती असतील तेवढे ते बाहेरच्या पालकमंत्र्यांना माहिती नसतं. आता जसं आता जसं आत्ता सोलापूर एक चांगल्या अ, विकासाच्या मार्गावर चालू आहे, जसं विमानतळ झालेलं आहे, जसं दुहेरी पाईपलाईन झालेलं आहे, जसं रेल्वेचंही दुहेरी लाईन झालेलं आहे, तशा अनेक अशा समस्या आहेत ज्या आता आता आपल्या या पुढून करायच्या आहेत. त्या स्थानिक पालकमंत्री असेल तर अ, रोजच्या समस्या त्यांना आपण सांगू शकतो, रोज बैठका होऊ शकतात. तर स्थान बाहेरचे जर असतील पालकमंत्री तर त्यांना पंधरा दिवसाला एकदा इथं व्हिजिट द्यावं लागतं आहे. इथल्या दोन तासात अधिकाऱ्यांशी बैठक घेतील, मग त्यांच्या समस्या आपल्याला एवढ्या त्यांना जाणून घेता येत नाही, त्या त्यांना निवारता येत नाहीत. कारण बैठक एक दोन तासाची असती, जे अधिकारी सांगितले असतील ते ब- त्यावर त्यांनी विचार करतील, मग निघून जातील. त्यापेक्षा स्थानिक जे असतील ते रोज आपल्या अ, अधिकाऱ्यांशी भेटून, इथल्या नागरिकांशी भेटून जे समस्या सोडवतील ते अधिक जास्त मला फायदेशीर होईल. असं त्यासाठी आपल्याला सोलापूरचंच पालकमंत्री द्यावं अशी आम्ही विनंती करतो.
अ, खरं तर जिल्ह्यामध्ये अकरा मतदारसंघ आहेत आणि पाच ठिकाणी महायुतीचे उमेदवार जे आहेत ते निवडून गेलेले आहेत. नक्की कोण पालकमंत्री व्हावा असं तुम्हाला वाटतं?
आता सध्याचा तर आता आपण अ, पाहतो आणि अनुभव जरी पाहिला तर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस जे आमचे आमदार विजयकुमार देशमुख जे आहेत त्यांना फार अ, अनुभव आहे आणि त्यांचा संपर्कही जिल्ह्याभरात त्यांचं चांगलं नेत्यांशी जुळवून आणि सगळ्याशी आपुलकी आणि सगळ्याचा विकास जे आत्तापर्यंत त्यांनी जे पाच वर्षात केलेत चौदा ते एकोणीसपर्यंत, परत एकदा त्यांना पालकमंत्रीपद मिळावं अशी आम्ही आशा बाळगतो.
नाव काय आपलं?
मी दत्तात्रय बडगू.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.